कौटुंबिक पार्श्वभूमी. जन्म अठरा फेब्रुवारी अठराशे तेवीस, पुणे. मूळ गाव पावस, रत्नागिरी. वडील हरिपंत गोविंदराव सिद्धये, मूळ नाव. आई काशीबाई हरिपंत सिद्धये, वासुदेव अनंत बर्वे कुर्धेकर यांची कन्या. घराण्याची माहिती. गोपाळरावांचे निपंजे विश्वनाथ यांच्याकडे बारा गावांची देशमुखी असल्याने त्यांच्या घराण्याला देशमुख हे आडनाव मिळाले. सतराशे चौपन्न साली गोपाळरावांचे आजोबा गोविंदराव हे आपल्या तीन बंधूंसह पुण्यात आले. गोपाळरावांचे वडील हरिपंत हे पेशव्यांचे सेनापती बापू गोखले यांच्याकडे फडणीस म्हणून कार्यरत होते. आष्टीच्या लढाईत बापू गोखले यांचे पतन झाल्यावर हरिपंत दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे वकील म्हणून पुण्यात राहिले. वयाच्या सातव्या वर्षी अठराशे तीस गोपाळरावांचे लग्न चार वर्षांच्या गोपिकाबाईंशी झाले. अठराशे छत्तीसमध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांची देशमुखी जप्त केली. त्यानंतर त्यांना व त्यांच्या आईला वर्षाला सहाशे रुपये मानधन तसेच त्यांच्या इतर दोन बंधूंना प्रत्येकी दोनशे रुपये मानधन देण्याचे मान्य करण्यात आले. शैक्षणिक वाटचाल. त्यांनी सुरुवातीला बुधवार पेठेतील सरकारी मराठी शाळेत शिक्षण घेतले. त्यानंतर अठराशे एक्केचाळीसमध्ये गोपाळराव इंग्रजी शाळेत दाखल झाले. त्यांनी विष्णुपंत पाटणकर यांच्या कोर्टात व हवेली तालुक्याचे मामलेदार अमृतराव अप्पाजी रानडे यांच्या कचेरीत मराठीचा अभ्यास पूर्ण केला. पुण्यातील पी ए इज्रेल सरांच्या सरकारी इंग्रजी शाळेतून त्यांनी अठराशे चव्वेचाळीसमध्ये पुढील शिक्षण पूर्ण केले. अठराशे एक्केचाळीस ते अठराशे चव्वेचाळीस या काळात त्यांनी इंग्रजी शाळेतील अभ्यासक्रम पूर्ण केला. इंग्रजी शिक्षणापूर्वीच त्यांनी ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि दासबोध या ग्रंथांचा अभ्यास केला होता. त्या काळच्या रीतीनुसार ते पोहणे, घोड्यावर बसणे आणि नेम मारणे यातही तरबेज झाले होते. अभ्यासक्रम पूर्ण नऊ मे अठराशे चव्वेचाळीस. नोकरीतील वाटचाल. सहाय्यक इनाम कमिशनर. फेब्रुवारी अठराशे पंचावन्न ते छप्पन्नमध्ये कॅप्टन कूपर यांनी तीनशे रुपये पगारावर गोपाळरावांना त्यांचे सहाय्यक इनाम कमिशनर म्हणून नियुक्त केले. त्यांनी नाशिक, खानदेश आणि नगर येथे केलेल्या कामाची सरकारने खूप प्रशंसा केली होती. नोकरी रद्द, नवीन नियुक्ती. चार मार्च अठराशे एकसष्टला इनाम खाते बरखास्त झाल्यामुळे गोपाळरावांची नोकरी गेली. परंतु ब्रिटिश सरकारने लगेचच एक मे अठराशे एकसष्टला मुंबई हायकोर्टात हिंदू व मुसलमानांच्या धर्मशास्त्राच्या व्यवहार भागाचा गोषवारा डायजेस्ट काढण्यासाठी तयार केलेल्या नवीन पदावर त्यांची नेमणूक केली. असिस्टंट जज, सहाय्यक न्यायाधीश. मुंबई सरकारने सनदी सेवकांसाठी राखून ठेवलेल्या जागांवर त्यांची सहा सप्टेंबर अठराशे बासष्ट रोजी अहमदाबादला असिस्टंट जज म्हणून नेमणूक केली. त्यांचा मासिक पगार आठशे रुपये होता. नऊ जुलै अठराशे त्रेसष्टला त्यांची अहमदनगरच्या कोर्टात बदली झाली. चौदा ऑक्टोबर अठराशे त्रेसष्टला ते सनदी सेवकास आवश्यक असणाऱ्या डिपार्टमेंटल परीक्षेत पास झाले. सतरा मार्च अठराशे सहासष्ट ते अठराशे शहात्तर या दहा वर्षांच्या काळात ते अहमदाबाद येथे सहाय्यक न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. तेथूनच ते मुख्य न्यायाधीश पदावरून निवृत्त झाले.
गोपाळरावांचा सन्मान. रावबहादूर ब्रिटिश सरकारची एकनिष्ठेने केलेली सेवा विचारात घेऊन लॉर्ड लिटन यांच्या हस्ते दिल्ली दरबारात त्यांना रावबहादूर ही पदवी देण्यात आली. जस्टिस ऑफ पीस व first class Sardar. Justice of peace या सन्मानाबरोबरच ब्रिटिश सरकारने त्यांना अठराशे एक्क्याऐंशीमध्ये फर्स्ट क्लास सरदार म्हणून मान्यता दिली. मुंबई कायदेमंडळ सदस्य अठराशे ऐंशी ते त्र्याऐंशी या काळात तीन वर्षांसाठी ते मुंबई कायदेमंडळात सरकार नियुक्त सदस्य म्हणून कार्यरत होते. दिवाणपद अठराशे चौऱ्याऐंशी या वर्षात त्यांनी रतलाम संस्थानाच्या दिवाणपदावर काम केले. सामाजिक वाटचाल. लोकशिक्षण. अहमदाबादमधील प्रेमाभाई इन्स्टिट्यूटमध्ये सार्वजनिक ग्रंथालय व व्याख्यान मंदिर ते दरवर्षी लोकशिक्षणासाठी व्याख्याने देत असत. आर्य समाजाचे अध्यक्ष स्वामी दयानंद सरस्वतींची व्याख्याने याच इन्स्टिट्यूटमध्ये भरविण्यात त्यांनी मदत केली. त्यांची प्रार्थना समाजाप्रमाणेच आर्य समाजाविषयी आपुलकी होती. मुंबईत असताना त्यांनी आर्य समाजाच्या मुंबई शाखेचे अध्यक्षपद भूषविले. थिओसॉफिकल सोसायटी. कर्नल अल्कॉट व मॅडम ब्लॉवॅटस्की यांनी Theosophical Society of the Arya Samaj of India स्थापन केली. त्या शाखेचे अध्यक्षपद गोपाळरावांनी भूषविले होते. गुजराती पुनर्विवाह मंडळ. रा. रा. लालाशंकर उमियाशंकर त्रिवेदी, पंढरपूरचे मुन्सिफ, हे गोपाळरावांनी स्थापन केलेल्या गुजराती पुनर्विवाह मंडळाचे प्रमुख होते. साहित्य निर्मिती. अहमदाबादच्या गुजरात वर्नाक्युलर सोसायटीच्या मार्फत त्यांनी आधुनिक प्रसिद्ध कवी दलपतराय डायाभाई यांच्याकडून अनेक काव्ये निर्माण करून घेतली. परोपकार. ते बाहेर पडताना त्यांच्यासोबत त्यांचा नोकर डाळ, चुरमुऱ्याचे पोते, खारकांचे गाठोडे, मलमाचा डब्बा आणि मलमपट्ट्या घेऊन असायचा. रोगी व्यक्ती दिसल्यास मलमपट्टी करून अन्नासाठी घरी येण्यास सांगत. मराठी साहित्य संमेलने. मराठी साहित्य संमेलनाची योजना तयार करणाऱ्यांमध्ये गोपाळराव व न्यायमूर्ती रानडे आघाडीवर होते. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी व न्यायमूर्तींनी पुढाकार घेऊन मराठी ग्रंथकारांचे पहिले संमेलन भरवले होते. पहिले मराठी साहित्य संमेलन अठराशे पंच्याऐंशीमध्ये पुण्यात भरले. शतपत्रे. भाऊ महाजन यांच्या प्रभाकर पत्रात त्यांनी शतपत्रांमधील पहिला लेख पत्र एकोणीस मार्च अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रकाशित केला होता. पहिला अनुवाद. अठराशे बेचाळीसमध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांनी लीगच्या पुस्तकांचा अनुवाद हिंदुस्थानचा इतिहास पूर्वार्ध या नावाने केला होता, जो अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रकाशित झाला. सामाजिक लेखन आणि विचार. शतपत्रे आणि त्यांचे विषय. गोपाळरावांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर पत्रात शतपत्रांमधील पहिला लेख एकोणीस मार्च अठराशे अठ्ठेचाळीस रोजी प्रकाशित केला होता. लेख पत्र क्रमांक. विषय आणि विचार. लेखांक सत्तर. ग्रंथप्रामाण्याला विरोध. धर्मशास्त्रातले शब्द शाश्वत नसतात याची जाणीव करून देताना ते झुगारून टाकण्यास सांगतात. लेखांक नव्वद. केशवपंतसारख्या बिभत्स रूढींवर आणि केवळ पुरुषांना धर्मशास्त्राने दिलेल्या पुनर्विवाह करण्याच्या अधिकारावर कडाडून प्रहार करतात. पत्रांक पंचवीस.
लोकशाहीत असलेल्या सर्व कल्पना वजा जातीधर्मनिरपेक्ष, संप्रदायमुक्त, लोकसत्ता, समान नागरिकता याविषयी विस्तृत लेखन केले आहे. लेखांक सत्तावन्न. स्वदेशी वस्तूंच्या वापराला प्रोत्साहन. हिंदी लोक बाहेरील वस्तू वापरून कसे भिकारी बनत चालले आहेत याबाबत विस्तृत लेखन केले आहे. पत्रांक चौपन्न, तीन एप्रिल अठराशे एकोणपन्नास. भविष्यवाणी. शंभर वर्षांत जनता स्वातंत्र्याची मागणी करेल आणि त्यावेळी इंग्रजांना देश सोडावा लागेल. जर असे झाले नाही तर हिंदुस्थानात मोठी क्रांती घडून येईल असे भाकीत त्यांनी केले होते. पत्रांक एकोणचाळीस. जातीविषयक विचार. जात म्हणजे कर्मावरून योग्यता. जातीची काही वेगळी व्याख्या नाही. जातीचा अभिमान बाळगणारे मूर्ख आहेत आणि जाती व्यवहार व कर्मावरून निर्माण झाल्या आहेत यात संशय नाही, असे रोखठोक प्रगतवादी विचार त्यांनी मांडले आहेत. इतर वृत्तपत्रांतील शतपत्रे. डॉक्टर आंबेडकरांच्या बहिष्कृत भारत आणि आणखी एका सुबोध पत्रिका या वृत्तपत्रांत गोपाळरावांची शतपत्रे प्रसिद्ध झाली आहेत. आर्थिक आणि सामाजिक पुस्तके. लक्ष्मीज्ञान अठराशे एकोणपन्नास, ग्रामरचना अठराशे त्र्याऐंशी, हिंदुस्थानला दारिद्र्य येण्याची कारणे अठराशे शहात्तर. या तीन महत्त्वाच्या पुस्तकांतून त्यांनी देशाची आर्थिक व्यवस्था कशी बिघडत चालली आहे आणि ती सुधारण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत याचे मार्गदर्शन केले आहे. इतिहासविषयक लेखन. गोपाळरावांनी लोकांना आपल्या देशाचा इतिहास समजावून सांगण्यासाठी इतिहासाची अनेक पुस्तके लिहिली. इतिहासाची व्याख्या. इतिहास म्हणजे केवळ घडून गेलेली गोष्ट नव्हे, तर अशी घटना जी मानवाला प्रेरणा देते, जागृत करते आणि भविष्याच्या घडणीला स्फुरण देते. पुस्तकाचे नाव, प्रकाशन वर्ष. माहिती. भरतखंड पूर्व अठराशे एक्कावन्न, पानिपतची लढाई अठराशे सत्याहत्तर, काशीराज पंडित यांच्या फारशी ग्रंथाच्या इंग्रजी भाषणाचा मराठीत अनुवाद, पृथ्वीराज चव्हाण अठराशे एक्क्याऐंशी, श्री द्विवेदी यांच्या मूळ गुजराती ग्रंथाचे मराठीत अनुवाद, पुष्पवन अठराशे एक्कावन्न, शेख सादीच्या गुलिस्तान आठव्या अध्यायाचा अनुवाद, हिंदुस्थानचा इतिहास पूर्वार्ध अठराशे बेचाळीस लेखन अठराशे अठ्ठ्याहत्तर प्रकाशित, ग्लिन यांच्या History of the British Empire in इंडियाचा मराठीत अनुवाद, उदयपूरचा इतिहास अठराशे त्र्याण्णव, कर्नल टॉक यांच्या ॲनल्स ऑफ राजस्थानचे मराठीत भाषांतर, गुजरात देशाचा इतिहास अठराशे पंच्याऐंशी, लंकेचा इतिहास अठराशे अठ्ठ्याऐंशी, सुराष्ट्र देशाचा इतिहास अठराशे एक्क्याण्णव. धार्मिक विचार. ग्रंथलेखन. आगमप्रकाश आणि निगमप्रकाश हे दोन ग्रंथ त्यांनी गुजराती भाषेत लिहिले आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांचा मराठीत अनुवाद केला. या ग्रंथांमध्ये काही पुराणांनी व ग्रंथांनी धर्माला कसे बिभत्स, घृणास्पद आणि अनैतिक स्वरूप दिले याचे दर्शन घडवले आहे. आगमप्रकाशमध्ये त्यांनी बालविकासतंत्र, लिंगतंत्र, लिंगग्राम, कौलचंदिका आणि शामारहस्य यांसारख्या किळसवाण्या अनैतिक क्रियांना धर्म समजून आचार करायला लावणाऱ्या ग्रंथांचा खरपूस समाचार घेतला आहे. भिक्षुक या पुस्तकातून त्यांनी भिक्षेवर जगणाऱ्या आणि स्वतःला त्यागी समजणाऱ्या रिकामटेकड्या वर्गावर टीका केली आहे. त्यांच्या मते हा वर्ग अज्ञान व भोळेपणाचा प्रसार करून समाजाच्या बुद्धीला ग्रासतो. नियतकालिकांतील लेखन.
त्यांनी वृत्तवैभव व इंदुप्रकाश या नियतकालिकांत धर्मावर आधारित लेखांची पत्रे वेळोवेळी प्रसिद्ध केली आहेत. सुधारकमधून त्यांनी बालविवाह व सतीप्रथा या हिंदू धर्मातील चालींवर हल्ले चढविले. बोधपत्र अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रकाशित झालेले स्वपुस्तकातून या चार पुरुषार्थांवर विस्तृत भाष्य केले आहे. विद्या, धर्म, द्रव्य, परोपकार व सत्कीर्ती. कलियुगावरील विचार. आर्यसमाजात त्यांनी कलियुग विषयावर व्याख्यान दिले. त्याचे छोटे पुस्तकही निघाले. त्यांनी स्पष्ट केले की कलियुगात शास्त्रपुराणांनी आपल्या डोक्यात चुकीच्या कल्पना कोंबल्या आहेत. यामुळे मनुष्य मागील युगापेक्षा अधिक दुःखी होईल आणि जुनाट धार्मिक रूढी व परंपरांवर टीका करून असे करत राहणे म्हणजे मनुष्याची परागती असल्याचे ते सांगतात. आर्थिक विचार. गोपाळ हरी देशमुख यांनी लक्ष्मीज्ञान ह्या पुस्तकातून अर्थशास्त्रीय मांडणी केली आहे. त्यांच्या मते भारतातील दारिद्र्य हे अज्ञानाच्या महाव्याधीने निर्माण झाले आहे. भारतातून कच्च्या मालाची लुटमार होऊन परकीय उद्योगधंदे वाढतात. म्हणून ह्या मालावर बहिष्कार टाकून स्वदेशी उद्योगधंद्यांना संरक्षण द्यावे. देशातील संपत्ती वाढवण्यासाठी भांडवल म्हणून पैसा गुंतवावा व आणखी पैसा मिळवावा. भारतीय लोक पैसा मिळवू लागले आणि व्यापार करू लागले की आम्हाला पार्लमेंट द्या अशी मागणी करता येईल. इतर माहिती. साप्ताहिक. त्यांनी हितेच्छू या नावाने गुजराती व इंग्रजी भाषेतील साप्ताहिक सुरू केले. या साप्ताहिकात त्यांनी बडोदा संस्थानचे मल्हारराव महाराज यांच्यावर मार्मिक रीतीने उपोपोह घेतला होता. टीका. तत्कालीन ब्राह्मण समाजाने लोकहितवादींवर स्वजनद्रोही, कुऱ्हाडीचा दांडा, गोतासकाळ, पारतंत्र्याचा उद्गायक आणि इंग्रजांचा स्तुतीपाठक म्हणून टीकेची झोड उठवली होती. अवतरणे. हिंदी लोकांना शिकवण्यासाठी ईश्वराने योगायोगाने इंग्रजांचा गुरु म्हणून पाठवले आहे. बुद्धी हीच बलवान मानली पाहिजे. निधन नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव.